आलेलो आहोत चिंचेच्या झाडाकडे आणि छोटंसंच झाड आहे. तर चला आता पाहूया जवळून जरा चिंचेची फुलं. तर हे पहा, मस्तपैकी अशी कळ्या देखील आहेत, त्या कळ्या देखील आपण घेणार आहोत आणि काही उमललेली असतील तर उमललेली देखील घेणार आहोत. तर आता हे काढून घेऊया.
चढू का झाडात?
नको झाडा कशाला जाते. तर चिंच पाहू शकता, एक चिंच देखील काढून घेते. मस्तपैकी चिंच आहे अशी गोड. गोजरी तुला खायची का चिंच?
खाली बघ की किती पडले.
आता खाली पडणारच थोडीशी चिंच. मस्त गोड आहे. ह्या साईडला पण आहे बघ फुलं. पाहू शकता एवढी फुलं आता आपण काढून घेतलेली आहेत. आता चला घरी जाऊया आणि रेसिपी शूट करूया. आता ही फुलं आपण निसून घेऊया. जे कांड्या कांड्या आहेत त्या कांड्या कांड्या अशा काढून घ्यायच्या, व्यवस्थित साफ करून घ्यायची. आणि मस्तपैकी पाहू शकता भारी फुलं दिसत आहेत आणि भाजी देखील चवीला खूप छान लागते. कळ्या घेतल्या तरी चालतात, जास्त हिरव्या कळ्या आहेत त्या नाही घ्यायच्या, लालसर कळ्या आहेत त्याच घ्यायच्या. आणि ह्याची थोडीशी अशी देठं दिसतात, ही अशी देठं आहेत ती काढून घ्यायची आणि फुलं फुलंच घ्यायची असे. ती फुलं आता आपण घेऊया निसून. हरभऱ्याची डाळ घेतली आहे इथे. हरभऱ्याची डाळ भिजत ठेवली ती एक अर्धा तास शिजायला टाकणार आहे. हरभऱ्याची डाळ थोडीशी वाफवून घ्यायची. फुलं आपण निवडून घेतलेली आहेत, देठं देठं काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ निवडून घेतली. आता ही धुवून घ्यायची.
दिदे, दिदे,
वाटीमध्ये काढून ठेवूया.
दिदू, वर चढून दोन चार आंबा काढ ना, आपण पिकाय टाकून बघतो.
ही थोडी बारीक आहे म्हणून ही बारीक शेंग घेतली. आता भरपूर अशा शेंगा आहेत पाहू शकता.
हे पहा, पूर्ण झाड शेवग्यांनी भरलं आहे. असाच सुकून चाललं आहे. एक शेंग घेतली आपण. ते एक शेवग्याची शेंग आणली आहे, ती देखील आपण बारीक काप करून घेऊया. सालवरची थोडीशी काढून घ्यायची. कोणत्याही भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. डाळ आपली शिजली आहे, आता ती काढून घेऊया. आणि आपली जी फुलं आणलेली आहेत स्वच्छ धुवून चिंचेची, ती टाकूया. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी वाफाळून घ्यायची. फुलं पाहू शकता उकळली आहेत. म्हणजे वाफवून घेतली फुलं की मऊसूद होतात, कारण त्यातला एक आंबटपणा आपल्याला थोडासा कमी करायचा आहे, नाहीतर मग भाजी आपली खूप आंबट होईल. आणि लालसर पाणी निघालेलं आहे पाहू शकता, कारण फुलं लाल आहेत ना. आता एक खाली उतरून घेऊया आपण. कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. इथे कांदा घेतलेला आहे, थोडीशी साखर, साखरेऐवजी गूळ घेतला तरी चालू शकतो. इथे काळा मसाला, लाल तिखट, हळद, मीठ आणि आलं आणि लसूणची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तेल गरम झालेलं आहे, आता कांदा टाकून घेऊया आपण. हा, हवा सुटली की बरं वाटतंय. आता कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि कांदा थोडासा बारीकच चिरून घ्यायचा. आता यामध्ये आलं लसूण जे आहे वाटलेलं आपण ते टाकून घेऊया. ही जी फुलं उकडली आहेत आपण त्यातलं पाणी काढून घेऊया.
आणि हे पहा फुलं आणि पाणी असं लालसर निघतं. हे पाणी आपल्याला वापरायचं नाही, हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे, कारण काय आंबट पाणी आहे. वाफवलेली डाळ, चिंचाची फुलं, 4-5 शेवग्याचे तुकडे, काळा मसाला आणि लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर. आता थोडंसं आपण परतून घेऊया. यामध्ये हिरवी मिरची टाकली तरी चालू शकतं. आणि शेवग्याच्या शेंगा पटकन उकडल्या जातात, त्याच्यामुळे शेवग्याच्या शेंगा वाफवून घेतल्या नाहीयेत. थोडंसं पाणी टाकूया. ताज्या ताज्या शेवगा आहे त्याच्यामुळे पटकन शिजला जाईल तो. थोडंसं मिक्स करून घेतो. झाकण ठेवू. आणि चिंचाची जी फुलं आहेत ती जास्त प्रमाणामध्ये घ्यायची नाही, नाहीतर मग भाजी खूप आंबट होईल. एक 4 माणसांची जर करायची असेल तर एक ते 1.5 वाटी अशी फुलं घ्यायची, जास्त म्हणजे जास्त प्रमाणे घ्यायचं नाही, नाहीतर मग भाजी खूप आंबट प्रमाणामध्ये होईल. त्याच्यामुळे 1 ते 1.5 वाटीच प्रमाणामध्ये अशी फुलं घ्यायची. तर एक 5 मिनटं झालेले आहेत, भाजीला उकळी आलेली आहे.
लय भारी दिसते.
जुनं ते सोनं. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया. थोडासा ओबडधोबडच कुटलेला आहे. थोडं पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि आता 5 मिनटं झाकण ठेवूया, जे वाफेमध्ये शेवग्याच्या शेंगा या शिजल्या जातील आणि भाजीत सगळी मिळून येईल. झाकण ठेवूया पुन्हा. 5-10 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आणि भाजी शिजली, शेवग्याच्या शेंगा देखील आपल्या चांगल्या शिजल्या आहेत.
जास्त कोरडी नाही केलेली, थोडीशी लपतपीत भाजी छान लागते.
तर तुम्ही नक्कीच अशा चिंचेच्या फुलांची भाजी करून पहा. उगाच म्हणत नाही जुनं ते सोनं. तर पूर्वी अशा प्रकारच्या भाज्या केल्या जात असे आणि आता आपण त्या करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.